बारामती ॲग्रोवन छापेमारी केले यावरून विखे म्हणाले, ते त्यांचं काम करत असतात. ज्यांच्याकडे छापे टाकलेत त्यात वेगळं वाटण्याचं काहीच कारण नाही. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, पैशाचा अपहार होतोय, अशा ज्या संस्था असतात त्या ठिकाणी टाकत असतात ते छापे, ते त्यांचं काम करत असतात. तो त्यांच्या दैनंदिन कामाचा एक भाग आहे. चांगल्या कामाला विरोध कशाला करायचा? आपण आपला कारभार स्वच्छ आहे तर आपण चौकशीला सामोरे जावे. तुमचा कारभार चांगला असेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. शरद पवार निवृत्त व्हावे यावर ajitpawar यांचं म्हणणं बरोबरच आहे. डिस्टन्स कामच आहे. आशीर्वाद देणारी तरुण पिढीला पुढे आणणं हे ज्येष्ठ नेत्यांनी करणं गरजेचं आहे. आशीर्वाद देणं गरजेचं आहे. कोणी किती आघाड्या केल्या तर काही फरक पडत नाही. या देशाची जनता किती आहे ती मोदी साहेबांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे इंडियासारखी आघाडी झाली तरी काहीही फरक पडत नाही. कारखान्याच्या बाबतीत नेहमी शासनाला सहानुभूती राहिलेली आहे. त्यामुळे पंकजाताईंच्या भावना आहे त्याचा विचार केला जाईल. वाळू खाल्ल्यावर म्हणाले त्यात नवीन सुधारणा करण्याचे विचार करत आहे. मात्र वाळूच्या व्यवसायामध्ये राजकीय आश्रय यादी मिळत होती.
करा. हां,
हा, पुणे बारामतीसह प्र- अ, बारामती ॲग्रोवर छापे पडलेले आहेत पाच ठिकाणी.
आज ईडीने छापे केलेले आहेत रोहित पवार यांच्या कंपनीवर.
रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे, काय सांगाल?
नाही, आता शेवटी ज्या एजन्सीज आहेत ते त्यांचं काम करत असतं, त्यामुळे त्यांच्याकडे काही छापे टाकलेत म्हणून त्यात काही वे काही वेगळेपणा, काही वेगळं काही घडलं असं मानण्याचं कारण नाही. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, पैशाचा अपहार होतोय, मनी लॉन्ड्रिंगच्या घटना आहेत, अशा ज्या ज्या ठिकाणी असे गुन्हे घडतात त्याच्याविरुद्ध त्याच्याविरुद्ध या एजन्सीज काम करत असतात. मला वाटतं तो एक त्यांचा दैनंदिन कामाचाच भाग येतो, त्यामुळं ते आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. नाही, असं विरोधकांचं कामच आहे, त्यांचा एक धंदा झालेला आहे की कोणत्या चांगल्या कामाला विरोध करायचा. आता ही जी कारवाई होते, ही कारवाई होताना जर आपण आपला कारभार स्वच्छ आहे, चांगला आहे, तर आपण या चौकशा चौकशी एजन्सी ज्यावेळी आपली काही आपल्याला माहिती घे घेतात तर आपण एवढा थयथयाट करण्याचं काही कारण नाही आहे. चौकशीला सामोरी जा, जे काही व वस्तुस्थिती वस्तुस्थिती आहे ती समोर मांडा. तुमचा कारभार चांगला असेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे.
अजि अजित पवारांनी सांगितलेलं आहे की शरद पवारांच्या बाबतीत वक्तव्य केलं आहे की आता शहाऐंशी वर्ष झालेलं आहे, तुम्ही आता निवृत्ती घेण्याची गरज आहे आणि सल्ल्याने आदेश आ- आ- आशीर्वाद देत बसा म्हणून.
नाही, तसं अजितदादाचं म्हणण्यामध्ये काही चूक नाही आहे. ज्येष्ठांचं कामच आशीर्वाद देणं, तरुण पिढीला पुढं आणणं, हे आता खरं म्हणजे ज्येष्ठांनी काम केलंच पाहिजे.
महसूल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.